सर्वस्वी तापवण्याचं श्रेय पण मी माननीय खासदार साहेबांनाच देतो. म्हणजे आमचे खासदार साहेब डॉक्टर आहेत, पण लोकांची या समस्यांची नस सापडली नाही त्यांना अजून. खासदार ते त्यांच्या घरी, इथे मी पण काहीतरी आहे ना, तसा माझा स्वभाव पण नाही आहे. आणि मी त्या दिवशी भाषणातही बोललो जाहीर की बरं झालं यांचे माझ्यावर उपकार नाही राहिले. मी नाही कळ काढत, माणूसच तसा येतो की सरकार हे महायुतीचं येणार असं दिसतंय, आम्ही त्या सरकारबरोबर जाणार आहे, राजसाहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. शिंदेसाहेब सरकार पण आता पालिका लेवलला चालवत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं जास्त काय अपेक्षा नाही आहेत. बहीण लाडकी जर करायची असेल तर त्यांना पाणी द्या, त्या हंडा घेऊन रस्त्यावर बसतात, त्यांची दया येऊ द्या आणि त्यांना पाणी द्या. आज आमच्या समाजाला आपसात भांडणं लावून जो झुंजवला जातो, जो वापर केला जातो, तो वापर मी बंद करेन. म्हणजे बाळकडू पाजण्याऐवजी यांना कडू पाजले की काय फक्त लहानपणी, असा डाऊट येतो. जेव्हा काम असतं तेव्हा गोड तेही वागतात, नाही असं नाही. लोकसभेला खूप गळ्यात गळे घालून फिरलो ना, 3 मुख्यमंत्री पाहिले हो, 3 मुख्यमंत्री, 3 राज्यपाल पाहिले, सगळ्यामध्ये अजितदादा कॉमन पाहिले.
मला सांगा, आता पुढची 5 वर्ष जो कोणी आमदार असेल तर त्यालाही तुमच्या इतक्या अडचणींचा सामना करावा लागेल?
नाही नाही,
समजा 2 मिनिटं आपण असं धरून चालू की आमदार समजा बदलला, लोक आहेत, जनशक्ती आहे, ती काही ठरवू शकेल. आम्ही तर तुम्हाला शुभेच्छा देतोच आहे, कारण तुम्ही आमचे व्यक्तिगत मित्र आहात, मनसेचे आहात, एकांडे शिलेदार आहात आणि यारो के यार आहात, हे सगळं खरं आहे.
बरोबर बरोबर
पण समजा लोकांचं काही सांगू शकत नाही, लोक कोणालाही निवडून आणू शकतात आणि लोक कोणालाही घरी पाठवू शकतात.
बरोबर.
मग अशा परिस्थितीमध्ये पुढच्या 5 वर्षात नवा आमदार आला तर त्याच्याबरोबरही असंच पद्धतीच्या समस्या त्या आमदारालाही फेस कराव्या लागतील.
मला असं वाटतं की सुभाषदादा भोईर आणि मी आमच्यात लढत दिसते, जर तरवर भाष्य करत नाही, परंतु तरी तुम्ही विचारता म्हणून सांगतो की सरकार हे महायुतीचं येणार असं दिसतंय, आम्ही त्या सरकारबरोबर जाणार आहे, राजसाहेबांनी स्पष्ट केलेले आहे. भाजप आमच्या जवळचा पक्ष आहे आणि आम्ही त्यांना समर्थन देणार, हे राजसाहेबांनी स्पष्ट केलं. अशा वेळेस उबाठाचा इथे आमदार आला तर करू देत त्यांची कामं. यांनी माझी इतकी मदत करून पण माझी कामं नाही केली, उबाठाच्या आमदाराची कामं करतील का?
हा एक खूप गुंतागुंतीचा विषय तुम्ही मांडताय आणि त्याला नव्या विषयाला तुम्ही आता तोंड फोडलेलं आहे की म्हणजे खासदारांना एकतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आमदाराचे लाडकोड पुरवावे लागतील, मुख्यमंत्र्यांनाही त्याचं ऐकावं लागेल, कारण तो 3.5-4 लाख लोकांचा प्रतिनिधी असणार आहे. मग अशा सगळ्या स्वरूपात येणाऱ्या 5 वर्षासाठी आत्ता विद्यमान आमदार असलेल्या raju patil यांना नेमकं विकासाच्या दृष्टीने जर आपण बोलायचं झालं तर काय खुणावतंय किंवा कोणत्या कोणत्या गोष्टींवर विकास झाला पाहिजे आणि मंत्रिपदाबद्दल तुमच्या डोक्यात काय कल्पना आहे? कारण तसंही आज आता आपण पाहिलं, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विचार केला तर अनेक ज्युनियर लोक किंवा अनेक असे लोक की अरे यांना मंत्री करण्याची काही गरज नव्हती, पण असेही लोक मंत्री झाले. पण अशा परिस्थितीमध्ये मनसेचा एकांडी झेंडा धरणाऱ्या राजू पाटलांना मंत्री व्हायचंय की आणखी काय अपेक्षा आहे?
बिलकुल नाही. मी आहे त्याच्यात सुखी आहे. माझी इच्छा ही निवडणूक पण लढण्याची इच्छा एवढीच आहे की माझा जो कारकीर्द होती,
का मंत्री झाल्यावर त्रास होईल जसा रवींद्र चव्हाणांना होतो तसा?
नाही नाही, काम जास्त करावं लागेल. पक्षांनी जबाबदार ती जर तरच्या गोष्टी आहेत, सत्ता येईल, निवडून येईल, मग मंत्री, ते खूप लांबचे. परंतु तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी अधिक विस्तृतपणे देऊ इच्छितो की माझे काही विजय नाही तिथे. गेल्या 5 वर्षात पहिले 2 वर्ष कोविडमध्ये गेले, आम्ही चांगलं काम केलं त्याच्यात, पण 3 वर्षात सरकार बदललं आणि दुसरं सरकार आलं. या सगळ्या गोंधळात मी म्हणजे 3 मुख्यमंत्री पाहिले हो, 3 मुख्यमंत्री, 3 राज्यपाल पाहिले, सगळ्यामध्ये अजितदादा कॉमन पाहिले. मग <laughs> अशा गोष्टी घडत असताना इथला जो विकास, माझ्या जो मनातला जो विकास आहे की हा कल्याण ग्रामीण खूप काम करण्यासारखा मतदारसंघ आहे. पाठी तशी कोरी आहे, विस्तृत पसरलेला आहे आणि स्कोप आहे. तर तुम्ही बघाल की 14 गावं आता नवी मुंबईत गेली तर 14 गावांचा प्रश्न सुटलेला आहे, म्हणजे सुटणार आहे. ती गावं सुनियोजित डेव्हलप होणार. नवी मुंबई 1 नंबर आहे तिथे डेव्हलपमेंटच्या बाबतीत, कारण तिथे शिंदे साहेबांची सत्ता नाही आहे वर्षानुवर्ष. बाकीच्या महानगरपालिका बघा, हे एक कारण असू शकतं. तर त्या तिथे ती 14 गावं गेली, त्यांचं सुनियोजितपणे
नाही नाही, म्हणजे तुम्ही जिथे शिंदेची सत्ता असेल तिथला कारभार गोंधळलेला,
हो आलाच आता जाऊन या त्या सगळ्या पालिका बघून, Badlapur, Ambernath, Ulhasnagar, KDMC, Thane. ठाण्याचा कचरा प्रश्न अजून सुटला नाही आहे, सगळं कचरा आमच्याकडे आणून टाकतात. तर ते जाऊ दे, तो वेगळा विषय. पण ह्याच्यात माझ्या इथे बुलेट ट्रेनचं एक स्टेशन आहे माताडी गावात, तो एवढा मोठा बुलेट ट्रेनचा स्टेशन आहे, तो त्याच्या आजूबाजूचा जो इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप व्हायला पाहिजे, त्याला एक्सेस एक्झिट मिळायला पाहिजे व्यवस्थित, त्याचा रोडमॅप तिथला कसा असायला पाहिजे. इथे सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न आहे,
आरोग्यसेवेचा प्रश्न आहे.
आरोग्यसेवेचा प्रश्न आहे. म्हणजे आमचे खासदार साहेब डॉक्टर आहेत, पण लोकांची या समस्यांची नस सापडली नाही त्यांना अजून. तर आरोग्याचे प्रश्न आहे, तिथे पाण्याचा मुख्य प्रश्न आहे. मी मागणी केल्यानंतर माननीय CM साहेबांनी इथे जाहीर सभेत हे केलं, मान्य केलं की इथे धरण बनवू, पण तो धरण बनायला 10 वर्ष जातील. पण सध्या आमचा 140 MLD जो KDMCचा रिझर्व्ह कोटा आहे, जो नवी मुंबईला दिला होता, जो मोरबे धरण झाल्यावर आपल्याला परत मिळणार होता, तो आला आहे, तो लाईव्ह आहे आता कोटा. तो एका मिटिंगमध्ये आम्हाला मिळू शकतो, तो अजून मिळत नाही आहे. तो मिळाला की आमचा 10 वर्ष तरी आम्हाला पाण्याची काय डॅमची गरज लागणार नाही वेगळं. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक कल्पना आहेत.
तुमचा इथला कल्याण शिळफाटा रोड आहे, ह्याला पर्यायी रस्ते निर्माण व्हायला पाहिजेत. कल्याण ग्रामीण जो बदलतो त्याच्याबरोबर तुम्हाला इथे 3 वर्षात या भागात 1 लाख फ्लॅटची डिलिव्हरी होणार आहे, पोझिशन मिळणार आहे. कुठनं आणणार पाणी त्यांना, कुठनं आणणार रस्ते? तर हे सर्व करायचं एक विजन मी पाहिलेलं आहे आणि ते विजन पूर्ण करण्यासाठी झगडतोय.